K D Choudhary डाळिंब यार्डमध्ये जे जे शेतकरी येतात त्यांना दररोजची लाईव्ह माहिती ही सद्यस्थितीच्या माध्यमातून तर मिळत असते, लिलावाचे व्हिडिओ पण पाहायला भेटत असते आणि पुढचे अंदाज पण आपण देण्याचा प्रयत्न करतो. पण ज्यांना जागेवर मागितलं होतं आणि परत ह्या पावसामुळे काही त्यांना रेट कमी मागितलेले आहेत का किंवा जागेवरचे काय व्यवहार चाललेत आपण हे जाणून घेण्यासाठी आज यांना जागा, तुमचं नाव सांगा.
वैभव साहेब आहे.
वैभव जाग, आपला रात्री फोन झाला होता, तर तुमचा अनुभव सांगा की जागेवरती मागितला होता आणि आज तुमचं मार्केट पर्यंत.
हां. जागेवरती काय होतं सर, सिलेक्टिव्ह माल घेतात, त्याच्यात डाग टिपका अजिबात घेत नाही थोडा सुद्धा, फिनिशिंगच माल लागतोय त्यांना निवडून.
हा,
तसं इथं सर्रास जर आणला तर पंच्याऐंशी नव्वद रुपयापर्यंत सरासरी पडायला लागली आम्हाला.
आणि हेच जर जागे आता हे पावसाचे दिवस आहेत, आता दोन चार दिवस तर सगळीकडे पाऊस आहे, सगळीकडे आहे आणि त्यामुळे थोडेसे बाजार बी मंद आहेत माझ्या नजरेने.
हां. हां. बरोबर.
अजून करंट व्हायला पाहिजे होता, तो थोडासा रिव्हर्स नक्कीच झालेला आहे, पण चांगल्या मालाला चांगला आहे. तर तुम्हाला जागेवर जर मागितलं असतं तर काय ॲव्हरेज पडलं असतं किंवा जागेवर जरी दिला असता
जागेवर ॲव्हरेज कमी येणार सर. सिलेक्टेड माल जर त्यांनी घेतला तर बाकीच्या मालाचा आमचा काय कुठं विकणार आम्ही तो? तुम्ही तर त्यांना डाग चालतच नाही अजिबातच, फिनिशिंगच माल. तसं इथं सर्रास सगळं विकून आपल्याला तेवढं ॲव्हरेज पडतंय.
सरासरी पडते चांगली.
ऐंशी नव्वद रुपयाची ॲव्हरेज पडली, ठीक आहे.
हां.
पण जाग्यावरती आता मी पाहिलं की मागच्या दोन आठवड्यापूर्वी गावडे म्हणून शेतकऱ्याची मुलाखत बी घेतली होती टाकली हाजीच्या, साठ कॅरेट जागेवर दिली होती, एकशे दहा कॅरेट रिजेक्शन केली होती, म्हणजे तीस टक्केच माल नेला होता, सत्तर टक्के माल रिटर्न झाला होता.
हां. मग जनरल काय होतंय, रिजेक्शन माल त्यांना चालतच नाही सर. आणि इथं काय होतं, इथं सगळा माल विकला जातोय, हा पॉईंट आहे मेन.
इथं असं वाटतं काय चेहरा बघून माल विकला जातोय,
नाही नाही नाही, चेहरा बघून नाही, माल बघूनच विकतात.
माल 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 बघून चालत चेहऱ्यावर काय.
चेहऱ्यावर कसं काय चेहरा विकायचा थोडासा आपल्याला.
त्यामुळे इथं कुठल्याही चिठ्ठीवरती तुमचं नाव पण नाहीये. तुम्ही पाहिलं तर कुठल्याही चिठ्ठीवर नाव नाही, तुमचा जसा माल आहे तसा विक्रेता विक्री करतो, खरीददार खरेदी करतो.
आम्ही चेहरा चेहऱ्यामुळे नाही, माल विकताय म्हणून आम्ही येतोय तुमच्याकडे शेठ, दुसरा विषय नाहीये.
हा
माल चांगला विकतोय ह्याच्यामुळे आम्ही इकडे येतोय, असा विषय आहे तो.
बरोबर आहे,
आम्ही युट्यूब बघतोय, युट्यूबमुळे येतोय असं नाही, माल चांगला विकतोय त्याच्यामुळे आम्ही इकडे येतोय, दुसरा विषय नाहीये काय.
बरोबर आहे. पण युट्यूब मध्ये जे काय आम्ही सांगतो त्याच्यात काय असं वाटतं का की हे चुकीचं सांगितलं जातं, त्यात थोडीशी सुधारणा झाली पाहिजे.
नाही नाही, आपल्याला माहितीच मिळते ना सर. आता तुम्ही तुमचा हा मेन विषयच आहे की तुम्ही मार्केटिंग, पण ते असून आम्हाला कळतंय की नेमकं काय केलं पाहिजे बुवा शेतकऱ्याने, मार्केटमध्ये कसं विकलं पाहिजे, नेमकं कुठं विकलं पाहिजे, याचं नॉलेज मिळतंयच आम्हाला तुमच्या युट्यूबमुळे.
शेतकऱ्याला पिकवता येतंय, विकायच्या वेळेस अडचणी येत आहेत,
येस सर, पण त्या युट्यूबचा फायदा आहे ना आम्हाला सर.
युट्यूबचा फायदा होतोय. पण जर पिकावायला आपल्याला शंभर टक्के येते तर मार्केटिंगचा सुद्धा अनुभव तेवढाच महत्वाचा आहे. आज खऱ्या अर्थानं बऱ्यापैकी शेतकरी भयभीत झालेला आहे की एवढं खर्च केलेला आहे आणि तो बाजारपेठेत जास्तोपर्यंत जर आपल्याला कोणी कमी रेटमध्ये मागितला तर आपण भयभीत होऊन जातो. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण केलेला खर्च निघतोय की नाही किंवा आपलं पुढलं भवितव्य काय, अशा परिस्थितीत सुद्धा शेतकरी द्विधा मनस्थितीत अडकतो. पण ज्यावेळेस त्याला कुठंतरी युट्यूबवर पाहिलं जातं की पुढे रेट वाढणार आहेत, त्याला दिलासा मिळतो आणि दहा पाच दिवस तो थांबण्याचा प्रयत्न करतो. बरोबर आहे.
बरोबर.
ठीक आहे. तर हे मी अनुभव ह्यासाठी देण्याचा प्रयत्न करत असतो की शेतकरी मार्केटमध्ये आल्यानंतर जेव्हा बोलता होतो त्यावेळेस महाराष्ट्रभर त्याची या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक मनाची भावना ही इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असते. आणि म्हणून शेतकऱ्यांनी बोलतं झालं पाहिजे. शेतकरी ज्यावेळेस बोलता होईल त्याच वेळेस कुठेतरी चळवळ चालू होईल आणि जी चळवळ चालू झाल्याच्या नंतर कुठेतरी जाग्यावरती बी स्पर्धा निर्माण होईल. मी म्हणत नाही सगळे K D Choudhary यावं द्या, K D Choudhary महाराष्ट्रातला मालच विकू शकत नाही सगळा, पण K D Choudhary एकच आहे. मी पहिल्यापासून सांगतो की K D Choudhary दिशा देऊ शकतो एवढं मी पहिल्यापासून धोरण ठेवलेलं आहे. आणि म्हणून आज दिशा देताना महाराष्ट्र असेल, Rajasthan असेल, Gujrat असेल, तीन राज्यात तर नक्कीच दिशा देण्यासाठी K D चौधरींचं एक पुढचं पाऊल आणि एक डिजिटल मार्केटिंग हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण अनेक दिवस केलं. आणि त्यामुळे तुम्ही बोलता होताय आणि तुम्ही बोललं झाल्याशिवाय इतरांना काय कळत नाही. नाही तर मी बोलतं नाही केलं तर तुम्हाला कळणारच नाही की इतरांनी काय त्यांच्या भावना होत्या. बरोबर आहे का नाही?
बरोबर.
तुम्ही किती दिवसापासून येता इथं?
आम्ही दोन तीन वर्ष झाले.
नाव काय?
प्रतीक Sharad पवार.
प्रतीक प्रतीक Sharad पवार.
Sharad पवार.
तुमचं गाव?
बांबोरा, कर्जत तालुका बांबोरा.
हा, भांबोरा. मग आज मला सांगा, तीन वर्षातले अनुभव तुमच्या जागेवरचे आणि मार्केटिंग मधले काय?
जागेवर कमीच मागतो आणि सिलेक्टेड माल लागतो त्यांना.
जागेवर मग बर, पण इथं सुद्धा ज्यावेळेस मार्केटमध्ये येत आहे तुम्ही इतर आडत्यांकडे बी जाणं गरजेचं आहे ना, की नुसतंच K D चौधरींकडे पहा असं मी कधीच म्हणत नाही.
नाही, पहिल्यापासून आपलं इथंच तुमच्याकडं.
हा, पण जरी असेल तरी आपण K D Choudhary योग्य रेट देतो का अयोग्य देतो हे मी माझं नेहमी आव्हान असतं की आजूबाजूला तुम्ही पाहिलं पाहिजे.
हां, बरोबर आहे ना.
पण ज्यावेळेस मार्केटिंगमध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला बदल कुठंतरी दिसणार किंवा आज मंदी झाली तर फक्त K D चौधरीच मंदी केली का, ती जी केली तर K D चौधरीनीच केली का?
नाही, झाले तर सगळीकडेच मंदी होणार ना.
पण त्यावेळेस मार्केटिंगचा अनुभव घ्यायला तुम्ही इकडे तिकडे फिरता का?
हो, बघतो ना.
पाहता. म्हणजे जरी इथं माल घेऊन आला तरी तुम्ही आजूबाजूला जाता आणि त्यावेळेस तुमच्या मनाची खात्री काय होते?
म्हणजे आपल्याला कळतच ना की बाबा आपलं काय भाव जाईल काय नाही असं.
आ आम्ही सोलापूरला घेऊन गेलतो ही डाळ.
हा, कळत. बर बर
ती सरासरी पडली होती याची पंचावन्न रुपये त्या मालाची.
बर बर.
आज सहासष्ट रुपये पडली.
तरी आज पाऊस आहे, दोन तीन दिवस पाऊस आहे, म्हणजे पंचावन्न ते सहासष्ट रुपये पडला.
हा.
तुमचं गाव कुठलं?
बांबोरा.
एकाच
बांबोरा, कर्जत तालुक्यातून तुम्ही आलेला आहे.
कर्जत तालुका.
पण कर्जत तालुक्यातून तुम्हाला पुणे जवळ आहे, तुम्ही लांब सोलापूरला गेला, पण सोलापूरला गेल्यानंतर तुमचं समाधान नाही झालं.
हा. तिथे व्यापारी नव्हते एवढे, व्यापारी वर्ग कमी.
हा, हे पॉइंट लक्षात घ्या. व्यापारी वर्ग कमी का? एखाद्या पिढीवरती व्यापारी वर्ग कमी का आणि K D चौधरींकडेच महाराष्ट्रामध्ये व्यापारी वर्ग जास्त का? याचं जर उत्तर पाहिलं तर गेले तीन चार वर्ष कोरोना जसा संपला तसा आपल्याकडं सहा महिने माल येत नाही. नोव्हेंबरला बाग डिसेंबरला एकदम माल संपतो, डायरेक्ट मार्च एप्रिल मेलाच माल चालू होतो. परंतु त्यांना दुधासारखा रतीब देण्यासाठी आपण Rajasthan ला मार्केट चालू केलं, Gujrat ला चालू केलं. त्यामुळे व्यापारी वर्ग आपल्याकडे टिकून आहे आणि तो व्यापारी वर्ग आहे म्हणून आम्ही तुम्हाला जास्त रेट देतोय.
हे लक्षात घ्या, कारण तुम्ही तुमच्याच नजरेतनं पाहिलं की इतर ठिकाणी व्यापारी कमी आहेत आणि K D Choudhari उभं राहायला जागा नाही. आज मंदी असून सुद्धा व्यापारी हडसून उभा आहे, पण ज्यावेळेस तेजी असेल तर उभं राहायला जागा नाही एवढा व्यापारी. कारण आज तीस चाळीस टक्के लोक थांबलेली आहेत, कारण त्यांचे रस्त्यात माल आहेत, माल विकले नाहीत, माल सडतायत. पण ज्यावेळेस गरमी होईल त्यावेळेस सगळीकडे बाजार वाढलेले असते, त्यावेळेस आपल्याकडे उभं राहायला जागा नाही. त्यावेळेस जागेपेक्षा मार्केटमध्ये रेट हे तुमचे टाईटच निघणार. हे तुमच्या नजरेतून मला ह्यातनं उत्तर मिळतं, कारण तिथं दुसरीकडे गिऱ्हाईक कमी आहे याचा अर्थ फक्त इथलाच व्यापार आहे. आपण.